हां, हे बघा, मी तुम्हाला म्हटलंच होतं की चेहरा खूप डॅमेज झाला आहे, मेकअप करायचा नाही आहे काही दिवस, पण तरीसुद्धा मी तुम्हाला <laughs> माझं व्हॅलेंटाईन गिफ्ट दाखवायचं होतं म्हणून रिस्क घेतली. आणि लावल्यानंतर दुसऱ्या दिवशी हे बघा इथे पिंपल उठला आहे. <laughs> सॅड. हां, त्याच्यामुळे आता पुन्हा परत काही नाहीतरी काही करावं लागेल. पण हे बघा इथल्या साईडला ना, इथे तुम्हाला थोडंफार दिसत असेल की मला इथे सुद्धा पिंपल आलं होतं आणि आत्ता ते बऱ्यापैकी बसलं आहे. आणि हे बघा इकडच्या साईडला सुद्धा आलं आहे, बरोबर. इकडच्या साईडला सुद्धा म्हणजे स्किन खूप जास्त डॅमेज झाली आहे, पण इकडे जितकी झाली आहे त्यापेक्षा इथे जरा तुम्हाला डाग थोडा कमी दिसत असेल. त्याचं रिझन आहे ते पण सांगते मी तुम्हाला. ते म्हणजे मी इथे जेव्हा पिंपल आला होता त्यावेळेला nykaचं हे स्पॉट पॅच यूज केला होता. याच्यामध्ये टी ट्री आणि सॅलिसायक्लिक ॲसिड आहे आणि याच्यामुळे काय होतं तर तुमचं जे पिंपल आहे, जर तुम्ही हे बारा तास लावून ठेवलं पिंपलवर तर तुमचं पिंपल आहे ते बसतं खाली बऱ्यापैकी आणि त्याच्यामुळे जास्त डॅमेज होत नाही. ब्रेकडाऊन जे होतं ना आपल्या स्किनचं ते जास्त होत नाही. मी ऐकू माझा हात दुखायला लागला because झाडू मारली आज मी. <laughs> आज मी घरातला कचरा, बाहेरचा कचरा सगळं काढले आणि बाहेरचा कचरा काढून तो माझा हात दुखायला लागला. घरातला is normal thing, पण बाहेरचा मी बऱ्याच वर्षांनी काढला. चांगला व्यायाम झाला आहे हाताचा, पण हात जाम दुखतोय थोडा. हात पकडायला कुणी म्हणजे
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
मोबाईल पकडायला कुणीतरी या. <laughs> बरं, मी सांगत काय होते तर हे टी ट्री आणि सॅलिसायक्लिक ॲसिडचं हे पिंपल पॅच आहे. तुम्ही हा कसा लावायचा हे तुम्हाला दाखवते आज. सो हे बघा, अशा पद्धतीने पॅकेट असतं. मी ऑलरेडी ते यूज केलं आहे, कारण का मी म्हटलं होतं की यूज केल्यानंतरच मी तुम्हाला दाखवेन, उगाच त्याचा फारसा फायदा होत नसेल तर कशाला दाखवा. सो याची प्राईज आहे हंड्रेड रुपीज आणि हंड्रेड रुपीजला याच्यामध्ये ट्वेल्व पीसेस मिळतात. एम आर पी याची हंड्रेड रुपीज आहे, पण जर तुम्ही nykaवरून घेतलं तर एखाद्या डीलमध्ये वगैरे तर तुम्हाला हा एटी टू एटी फायमध्ये पण मिळून जाईल. पण ऑफर असेल त्यावेळेला तर तुम्ही नक्कीच ट्राय करून बघू शकता. मी I think offer होती त्यावेळेलाच ट्राय करून बघितलं आहे. सो मी हे घेताना ऐंशी रुप म्हणजे एटी रुपीजला घेतलं आहे. सो मला साधारण एक सिक्स पॉईंट सिक्स्टी सिक्स रुपीजला एक एक स्पॉट पडला आहे. पण दुसरे काही ब्रँड्स आहेत ज्याच्यामध्ये कमी प्रायझेसला पण जास्त पीसेस मिळतात, बट तितकंच इफेक्टिव्ह असलं पाहिजे <laughs> एवढंच. अशा पद्धतीने सर्क्युलरमध्ये पीसेस असतात. हे बघा इथे दिसते का तुम्हाला बऱ्यापैकी? सो असे सर्क्युलर असतात, ऑलमोस्ट ट्रान्सपरंट असतात, लावल्यानंतर कळत पण नाही की लावलेत म्हणून. सो असे असती असा जो आहे तो पॅच हे बघा, अशा पद्धतीने पॅच हातात काढून घ्यायचा आणि काढून घेतल्यानंतर जिथे पिंपल आला आहे त्याच्यावरती लावायचा. ओके, लावून झाला आहे माझा. बघा, दिसत पण नसेल कदाचित तुम्हाला, कारण का मला स्वतःला आरशामध्ये सुद्धा दिसत नाही आहे तो. तर अशा पद्धतीने लाव लावून बारा तास ठेवायचा आणि बारा तासानंतर काढून टाकायचा. बारा तासच ठेवा शक्यतो, कारण का मी सुरुवातीला ज्या वेळेला यूज करत होते त्यावेळेला कमी तासांमध्येच काढून टाकायचे लगेच. म्हणजे रात्री सपोज मी अकरा वाजता वगैरे झोपले तर मी सकाळी सहा सहा वाजता वगैरे काढून टाकायचे. पण तसं न करता कंप्लीट बारा तास राहील अशा पद्धतीनेच लावा. मग तुम्ही लावताना त्या टायमिंगनुसारच लावा, पण बारा तास कंपल्सरी लावा, तरच त्याचा इफेक्ट चांगला आहे. सिम्पल आहे एकदम. येस, सिम्पल आहे की नाही लावायला एकदम? तुम्ही नक्कीच ट्राय करून बघू शकता.
The next day.
So guys, हे बघा, मी तो जो achnespot होता nykaaचा तो आत्ता रिमूव्ह केला आहे आणि त्याच्यातनं पल्स झाला होता. सो तो पल्स पण त्याच्यासोबतच निघाला आहे. थोडासा जो थोडा राहिला होता तो मी कॉटनने वगैरे असा हे करून घेतला, काय म्हणतात त्याला, पुसून घेतला. आणि आता मी त्याच्यावरती थोडंसं बाहेर अजून पण पल्स येतो आहे, पण त्याचं इन्फेक्शन दुसरीकडे होऊ नये म्हणून त्याच्यावरती असं कॉटन लावून आज झोपणार. होपफुली हे वर्कआउट होईल. बघा ना किती डॅमेज झाली माझी स्किन. माझ्याकडे सगळे होम रेमेडीज आहेत, मला माहिती आहेत, पण <laughs> करणं फार होत नाही. बट तरी मी नाईट रुटीन प्रॉपरली करते. नाईट रुटीन काय करते हे पण मी तुम्हाला नक्की दाखवेन एक दिवस. जास्त काही नाही आहे, दोन मिनटाचे.
Two thousand years later.
Hello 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 everyone. तर मी एक दुसऱ्या टाईपचा एक achnespot ऑर्डर केला आहे, किंवा पॅच म्हणू शकता. हा peesafe चा ॲक्ने रिलीफ पॅच आहे. ॲक्नेज रिड्यूस करण्यासाठी, ब्लेमिशेस कमी करण्यासाठी, स्पॉट्स कमी करण्यासाठी आहे. टर्मरिक आणि नीमचा आहे हा. तर स्कार्स कमी होतात. It prevents the scars and excessive sebum production. So त्यासाठी गुड आहे. तर याचं अनबॉक्सिंग करते आता आणि म्हटलं तुम्हालासुद्धा दाखवावं. So this is hydrocolloid acne relief patch of peesafe. मी पी सेफचे सॅनिटरी पॅड्स पण यूज करते आहे, बायोडिग्रेडेबल आहेत ते, त्यातलेवाले, आणि ते सुद्धा मला माझ्यासाठी खूप बेस्ट वर्क करतात, because एकतर एन्व्हायरमेंट फ्री आहेत आणि दुसरी गोष्ट म्हणजे रॅशेस वगैरेचा त्रास होत नाही त्याच्यामध्ये. आणि हे आत्ता मी एक वेगळा प्रोडक्ट ऑफ ऑर्डर केला आहे ॲक्नेचा, ह्याचा पी सेफचा. युनिसेक्स आहे. दुसरी गोष्ट म्हणजे सगळ्यात इम्पॉर्टंट आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे दिस is unisex, कोणीही यूज करू शकतं, कारण का पिंपल्स कुणाला, बॉईजना पण येतात आणि गर्ल्सना पण येतात. सो हा एक अनबॉक्सिंग तुमच्यासाठी खूप हेल्पफुल राहणार आहे. सो let's बघूया कसं आहे ते. मला पहिली गोष्ट म्हणजे ह्याचं पॅकेजिंगच खूप आवडलं. अशा पद्धतीचं पॅकेजिंग आहे आणि तुम्ही असं ओपन करू शकता आणि ओपन केल्यानंतर याच्यामध्ये असे दोन पॅकेट्स आहेत. हे एक आहे तीस पॅचेस ह्याच्यात आहेत. बघा, तीन साईजमध्ये तुम्हाला मिळतात, ट्वेल्व, टेन आणि एट एम एम अशा तीन साईजेसमध्ये तुम्हाला पॅचेस मिळतात. असे साठ पॅचेस मला मिळाले आणि याची एम आर पी आहे four ninety nine. Four ninety nine रुपीजला साठ पॅचेस आहेत एम आर पीला आणि मला डिस्काउंटेड प्राईज मिळालेली आहे, ती पण मी तुम्हाला सांगते. एक मिनिट. सो मला हे पॅच मिळाले आहे three twenty three three hundred twenty three रुपीजला साठ. सो चांगली ऑफर होती. I think पा पाच रुपयेच्या आसपास काहीतरी एक पॅच पडतो, त्याच्यामुळे डिस्काउंट पण चांगला मिळतो याच्यावरती. आणि मी ट्राय करून बघणार आणि तुम्हाला सांगणार की कसं आहे ते पण बघूया, इफेक्टिव्ह किती आहे त्याचा रिव्ह्यू पण देते. सो हॅलो, हाय, मी तुम्हाला अनबॉक्सिंग तर करून दाखवलं ॲक्ने रिलीफ पॅचचं, तर आत्ता मी त्याचा यूज करणार आहे आणि बघूया ते कसं आहे. सो मी म्हणाले होते याच्या आतमध्ये तीस पॅचेसचं, तीस ह्याच्यात तीस ह्याच्यात असे साठ टोटल आहेत. आता हे आपण ओपन करूया, बट त्यासाठी मला लागणार आहे कात्री. कात्री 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 कात्री. एक मिनिट, कात्री घेऊन येते.
A few moments later.
Okay, so कात्री घेऊन आलेली आहे मी. तर हे बघा, हे अशा इथे ना अशी लायनिंग आहे, तिथून मी आता कट करणार आहे. <laughs> मी असं तोंड का करते?
थोडंसं ठेवून देते because this is not good for environment. की आपण थोडंसंच प्लॅस्टिक जे आपण तसंच ठेवतो ना रॅपर्सचं, ते चांगलं नसतं, कारण का ते कोणी पण प्राणी वगैरे खाऊ शकतं ना म्हणून. आणि आमच्याकडे आहेत तीन चिल्ली पिल्ली, हे बघा. सो अशा अय्यो यो ओके. सो हे अशामध्ये असे रॅप करून आले होते, हे बघा, ह्याच्या आतमध्ये होते. तर स्मेल एक वेगळ्या प्रकारचा स्मेल येतो याला, थोडंसं औषध असल्यासारखा. आणि हे ट्रान्सपरंट नाही आहेत. नायकाच्या आणि ह्याच्यामध्ये जर मी कंपॅरिझन करायचं म्हटलं तर नायकाचे ट्रान्सपरंट येतात, म्हणजे लावल्यानंतर लगेच कळत नाही. आणि ह्यांचं थोडंसं वेगळं आहे, पण डिफरंट डिफरंट साईजमध्ये आहेत, त्याच्यामुळे तो एक फायदा आहे. <laughs> सो असा हा पॅच आहे. सो आत्ता मी काय करणार आहे, माझ्याकडे इथे तुम्हाला दिसत असेल हे बघा, एवढ्या साईजमध्ये इथे एक पिंपल आधी आला होता, तिथे मी नायकाचा लावला होता आणि त्याच्यामुळे तो थोडासा बसला पण होता. सॉरी गाईज, थोड्याशा ब्रेकनंतर, because storage फुल झालं होतं मोबाईलचं. तर मी सांगत होते की त नायकाचा पॅच यूज केला होता मी या पिंपलवर, बट तिथे एवढा काही म्हणजे अजूनही तो पूर्णपणे बसला नाही आहे, म्हणून मी आत्ता हा peesafe चा ट्राय करून बघणार आहे. यूज करणं अगदी सोपं आहे, खूप सोपं आहे. हा पॅच आहे, तुम्हाला पिंपलची साईज बघायची आहे आणि त्यानुसार फक्त हा जो आहे हा इथून असा फक्त काय करायचा, रिमूव्ह करायचा आहे. बघा अशा पद्धतीने रिमूव्ह करून घ्यायचा आणि मग तुमचं पिंपल जिथे आहे हां तिथे, ओके दाखवते. आता सपोज मला हा पिंपल ह्या पिंपलवरती लावायचा आहे ना, सो मी त्या पिंपलवरती जस्ट फक्त काय करणार, लावणार अशा पद्धतीने. दिसतंय? अशा पद्धतीने लावून घ्यायचं. सिम्पल आहे एकदम यूज करायला आणि स्किन कलरमध्येच आहे, त्याच्यामुळे लगेच दिसणार तर नाही, पण ट्रान्सपरंट नाही आहे, त्याच्यामुळे लावलेलं कळतंय लगेच. आणि थोडासा जाड आहे, त्याच्यामुळे लावलेला कळतोय. बट I hope की याच्याने पिंपलवरती परिणाम लवकर होईल आणि हे हेल्पफुल ठरेल.
The next day.
Hi, so I am back. तर काल रात्री मी इकडच्या साईडला दिसतोय का, इथे मी पॅच लावला होता ॲक्नेचा. आता मी तो रिमूव्ह करणार आहे आणि तुम्हाला दाखवणार आहे की त्याचा इफेक्ट कितपत चांगला आहे. आरसा घेते. सो थोडं जवळून दाखवू काय? या या या, हे बघा इथे लावला आहे असा मी, दिसतोय? आता मी तो रिमूव्ह करणार आहे, हळूहळू रिमूव्ह करायचा.
आणि मग नंतर पुन्हा चेहरा धुवून पुसून घ्यायचा की झालं. हां, म्हणजे हात लावल्यानंतर कळतंय मला की आधी जितका थोडा जास्त मोठा वाटत होता त्याच्यापेक्षा थोडासा कमी झाला आहे. आणि हो, ॲज युजल तुम्हाला जर व्हिडिओज आवडत असतील तर व्हिडिओ लाईक करत जा, कमेंट करत जा आणि शेअर नक्की करत जा. तुम्ही जर कमेंटच केल्या नाहीत तर मला कळणार नाही की मी जो कंटेंट बनवते आहे तो तुम्हाला आवडतो आहे की नाही आवडत आहे. व्ह्यूज बऱ्यापैकी येत आहेत बट कमेंट्स अजूनही कमी आहेत, त्याच्यामुळे मला अंदाज येत नाही आहे की मी असाच कंटेंट पुढे बनवत राहू की नको, की काहीतरी वेगळं करू. ते कळण्यासाठी मला कमेंट्स करून वेळोवेळी नक्की कळवत जा की तुम्हाला व्हिडिओ कंटेंट आवडत आहेत की नाही. आणि हो, तुम्ही चॅनल अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. Tata, bye bye, peace.